सर्वांना नमस्कार. बघा, आपण मागच्या पाठामध्ये अपूर्णांक बघितलेला होता, है ना? आणि आकृती सुद्धा आपण पाहिलेली होती. आता बघा, मी हे किती लिहिलं सांगा मला. 5 अंश छेद 7. याचं वाचन कसं झालं? 5 अंश छेद 7. आता याला आकृतीत कसं करून दाखवताल? आकृतीमध्ये कसं काढून दाखवाल? आपल्याला प्रत्येक अपूर्णांकाची आकृती काढायची आहे. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 1, 2, 3, 4, 5. तर याने याच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, 7 भागापैकी 5 भाग, 7 भागापैकी 5 भाग. मग आकृतीमध्ये आपल्याला रंगवून दाखवा म्हणल्यावर कसं दाखवायला पाहिजे? बघा इकडं लक्ष द्या. इकडे किती भाग झाला? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती भाग झाले बघा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. मग 7 भागापैकी 5 भाग. मग 5 भाग काय करायचे? रंगवून दाखवायचे. बघा, कोण बोलत आहे ते? बघा, किती भाग झाले रंगवून?
3,
4, 5. 7 भागापैकी 5 भाग. त्याला म्हणायचं 5 अंश छेद
4,
छेद 7. 7 म्हणा, 7. मग मला हा अपूर्णांक आकृतीत दाखवा. हा, दाखव कृष्णा. 4 अंश छेद 9. श्रीकांत, लक्षात आलं का? असं न करता असं दाखवायचं. आणि तुम्ही आडवी पण आकृती काढू शकता. आता समजलं का तुम्हाला अपूर्णांक?
हो.
कार्तिक, समजलं का?
हो.
असं घरून येताना काढून आणायचं, अपूर्णांक रंगवून आणायचं. हा हा, बघा, हे आकृत्या का काढत आहे? तुम्हाला समजण्यासाठी. किती भागापैकी किती भाग.
किती भाग?
बघा, किती भाग रंगवले?
3,
किती रंगवायचे आहे?
4,
4. Very good. बघा, 9 भागापैकी 4 भाग म्हणजे 4 अंश छेद 9.
4 भाग. 4,
बघून उत्तर द्यायचं. 4 अंश छेद 9.
9.
तुम्ही 4 म्हणले. आलं लक्षात? आता तुम्हाला काय करायचं, इकडे लक्ष द्या. 3 पूर्णांक, बघा मी काय म्हणलं, 3.1/2 याची आकृती काढून दाखवायची आहे. इथं फळ्यावर कोण दाखवते सांगा. 3.1/2. दारोबर कोण दाखवते? हा, कोण दाखवते? 3.1/2 कोण दाखवते? हा चल कृष्णा चल. बघा, खूप काळजीपूर्वक काढायचं आहे. आकृत्या काढली की बरोबर लक्षात राहतं. भारती, पुढे लक्ष द्या. कृष्णा खूप छान लक्ष देऊन बघतो, लक्ष देऊन सगळं हे करतो, म्हणून त्याच्या लक्षात राहतं. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा, त्याला फक्त कृष्णा असं काढायचं, हे बघ, किंवा गोलही काढले तरी चालतंय. बघा, समजलं का हे?
हो.
आता हे कोण काढते सांगा बरं. 7.3/4. चल श्रीकांत दाखव, आकृती काढून दाखव.
7.3/4. बारीक बारीक काढायचे बोट. बसले पाहिजे 7. 5, 6, 7. आता ह्याचा अपूर्णांक, ह्याची आकृती काढ 3/4ची. हा, त्याच्यात नाही काढायचं, त्याच्यात काढायचं नाही. याची आकृती पाऊनचा भाग कसा येतो? हा, व्हेरी गुड. काय वाजवा. याला काय म्हणायचं? 7 पूर्णांक, म्हणजे हे 7 पूर्ण आहेत आणि हे पाऊन आहे 3/4. तर हे पाऊनचा अपूर्णांक म्हणजे इथं आकृती काढलेली आहे. तर तुम्हाला हे समजलं का आकृतीद्वारे अपूर्णांक? उद्या घरून येताना मी जो अपूर्णांक देणार आहे त्याची तुम्ही आकृती काढून आणायची Okay, thank you.
आहे.